pimpri चिंचवडच्या राजकारणात आज मोठा भूकंप झाला. Bhartiya janata yuva मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष Anup More यांनी आपल्या पदाचा राजनामा दिला आहे. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. आरोपांच्या भोवऱ्यात सापडलेले मोरे आता थेट चौकशीला सामोरे जाणार आहेत. माझ्यामुळे पक्षाची बदनामी होऊ नये आणि पोलिसांच्या तपासावर कोणताही दबाव येऊ नये असं म्हणत Anup More यांनी आपल्या पदाचा राजनामा भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पक्षश्रेष्ठींकडे पाठवला आहे. माझ्यावरील सर्व आरोप हे धादांत खोटे आहेत. मी कोणत्याही चौकशीला तयार आहे. पोलीस तपासात मला क्लीन चिट मिळाल्यानंतर पक्ष देईल ती जबाबदारी मी पुन्हा स्वीकारेन असं मोरे यांनी म्हटलंय. राजकीय जबाबदारीची भूमिका घेत त्यांनी आपल्यावरील आरोपांना तोंड देण्यासाठी पायाभरणी केली आहे. मात्र या राजीनाम्याच्या पार्श्वभूमीवरचा धक्कादायक गुन्हा अजूनही चर्चेत आहे. चिंचवडमध्ये एका भाजप महिला पदाधिकाऱ्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप मोरे यांच्यासह 7 जणांवर करण्यात आला आहे. त्यात 2 महिलांचाही समावेश आहे. 26 ऑक्टोबर रोजी दुपारी फिर्यादी महिला chindhwad परिसरात एका ओळखीच्या व्यक्तींकडे भेटायला गेल्या, तेव्हा काही जणांनी त्यांना थांबवून विचारलं, आमचा दादा Anup More इथे असताना तू इथे काय करतेस? त्यानंतर महिलेला धमकावण्यात आलं, शिवीगाळ करण्यात आली आणि नंतर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले असताना त्यांच्यावर हल्ला देखील करण्यात आला असं फिर्यादीत नमूद आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुजाता पाटील करत आहेत. Anup More यांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांचं म्हणणं आहे, घटना घडली तेव्हा मी तिथे नव्हतो, मी कोणालाही धमकी दिलेली नाही, मला राजकीय हेतूने बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांचा हा राजनामा आणि विधानांमुळे भाजपच्या अंतर्गत वादांना नवे वळण मिळालं आहे. पक्षातच चर्चा रंगल्या आहेत. हा निर्णय दबावाखाली घेतला की तो नैतिकतेचा भाग आहे. सध्या पोलीस तपास चालू आहे. मोरे यांच्या चौकशीचं वर्तुळ कुठपर्यंत पोहोचतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण एक गोष्ट नक्की, या प्रकरणानं भाजपच्या युवा मोर्चात मोठा भूकंप घडवला आहे. राजीनाम्यानं वाद शांत होईल की आणखी नवे उलगडे होतील, हा प्रश्न आता राजकीय वर्तुळात सर्वत्र चर्चेत आहे.